नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खुनाचा प्रयत्न करणारे गुन्ह्यातील पाहिजे आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे खुनाचा प्रयत्न करणे प्रमाणे दिनांक 4/7/2024 रोजी गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपितांचा शोध घेत पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस अंमलदार राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ओम काजळे व त्याचे साथीदार हे मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका नाशिक येथे येणार असल्याबाबत बातमी मिळाल्याने पथकाने मिळालेल्या बातमीवरून सापळा लावून मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका नाशिक येथे अमोल काजळे हा दिसून आला. पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्याने त्यास शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव मनीष उर्फ ओम शिवाजी काजळे, वयवर्ष 22, राहणार माळी गल्ली, वडाळा गाव, नाशिक असं सांगून त्यास गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने व त्याचे साथीदार यश खोडे व दीपक शेट्टी यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून त्याचे साथीदार यश हर्षद खोडे, दीपक शंकर शेट्टी, राहणार आंबेडकर पुतळा समोर, राजवाडा, वडाळागाव, नाशिक यांचा शोध राहत्या परिसरात घेतला असता ते देखील मिळून आल्याने त्यांना गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी देखील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर पाहिजे आरोपितांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, देवीदास ठाकरे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, राजेश राठोड, मुख्तार शेख, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.